SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आहा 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 आहा.
या रे या सारे या,
या रे या सारे या,
मतदानाला जाऊया, ए सच्चा नेता निवडूया, ए आदर्श भाग बनूया, हो आदर्श भाग बनूया, हो मतदान आपण करूया, हो मतदान आपण करूया, हो मतदान आपण करूया.
सच्चा नेता निवडूया, आदर्श भाग बनवूया, मतदान आपण करूया, मतदान आपण करूया. ए, थांबा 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 थांबा, काय म्हणलास परत बोल.
हा मतदान आपण करायचं आहे.
अरे मतदान करायचं म्हणतोय ते खरं आहे, पण बाबा मला सांग, आम्ही मतदान का म्हणून करायचं?
हा हा ऐका, ऐकलं का मंडळी? ते म्हणतोय आम्ही मतदान का म्हणून करायचं. अरे तू राजा आहेस राजा, आणि मतदान करणं हा तुझा अधिकार आहे.
ऐकलं काय काय म्हणतोय?
हा हा
मी राजा आहे राजा. अरे बाबा, जोपर्यंत ही मतदान आहे तोपर्यंत मी राजा, पण एकदा का मतदान झालं मला कोण विचारतंय?
हा बर. हा म्हणजे कोणी विचारत नाही वय
का? अरे बाबा, नुसतं विचारून चालतंय काय मंडळी? नुसतं विचारून चालतंय काय? त्याच्यासाठी कामं पण करायला लागतात नाही, बरोबर आहे ना?
का? म्हणजे काय काम झालं नाहीत वय?
आयला तू येताना काय बघितलं?
अरे किती विकास झालाय सत्तेत असणाऱ्यांनी.
कुणी केलाय? मग चुकीचं ऐकलंय.
हा
ह्यो तुझा गोड गैरसमज आहे.
हा
जो केलेला विकास आहे का नाही, सत्तेत असणाऱ्यांनी नाही, सत्तेत नसणाऱ्या आमच्या प्रवीण भाऊंनी केलेला आहे.
हा बर. सत्तेत नसताना एवढी सगळी काम आपल्या प्रवीण भाऊ मानेनी केलंय.
हा होय,
वा वा वा. मग सत्तेत असणाऱ्यांनी काय केलं?
काय केलं? मत घेतलं ना, पाच वर्ष जाऊन बसलीत.
तिकडं तिथून बघत राहिली, काम दुसऱ्यांनी केली आणि तिथं म्हणून बसली.
हा होय हा होय
म्हणजे आपले प्रवीण भाऊ सगळे काम केल्यात.
होय.
अरे वा वा महाराज, मला सांगा अजून काय काय झालंय?
काय काय झालं ऐकायचंय?
ऐकायचं आहे.
तू तो मळीबाग परिसर ऐकलायस?
ऐकलंय की होय.
ऐकलायस ना? पाणी म्हणजे काय रे बाबा?
हा पाणी म्हणजे आपल्याला लागतो.
जीवन आहे, बरोबर.
हो मग. हा
अरे त्या मळीबाग परिसरात पाण्याचा प्रश्न होता, पाण्याची समस्या होते.
हा
आणि आपल्या प्रवीण भाऊंना ना सुधारित पाणी पुरवठा योजनेअंतर्गत तो प्रश्न सोडवला.
हा. हा. सोडवला.
हा.
अरे वा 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 वा.
एवढंच नव, हे आपला अष्टाभाग दिसतो ना, यो यो सगळा या अष्टाभाग विकासासाठी आहे ना त्यांनी चार कोटीचा निधी मंजूर करून आणला.
हा. हा दिसतोय की. हा. चार कोटीचा.
हा.
महाराज मी असं पण ऐकलंय आपल्या ग्रामीण रुग्णालयासाठी निशिकांत दादा युथ फाउंडेशन मार्फत एक्क्याऐंशी लाख चौदा हजाराचा निधी मंजूर करून आणला.
हा मग हा तुला माहित आहे गौण खनिजांची तस्करी, गौण खनिज माहित आहे ना, त्याची तस्करी होत होती, त्याची तस्करी रोखण्यासाठी आंदोलन केलं.
एक्क्याऐंशी लाख चौदा हजार. वा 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 वा. हा. माहित आहे की. हा. केलं.
हा, शेतकरी म्हणजे कोण आहे रे बाबा?
हा. हा शेतकरी म्हणजे आपल्या देशाचा पोशिंदा आहे,
कोण आहे हो शेतकरी?
देशाचा पोशिंदा आहे आपल्या.
आज शेतकरी आहे म्हणून देश आहे, बरोबर?
हा.
जगाचा राजा आहे शेतकरी, देशाचा राजा आहे शेतकरी. अहो तो शेतकरी शेतात ऊस पिकवतोय, त्याच्यामुळे गुळण साखर भेटते, बरोबर?
हा. हा. बरोबर.
त्याच्यामुळे आपण जगतोय. मला मी स्वतः शेतकरी आहे म्हणून सांगतो महाराज, अहो तो ऊस पिकवता नाही ना, घाम किती गाळायला लागतो मला इचरा.
हा. बरोबर.
हा, रात पाळी असते, दिवस पाळी असते, पाणी पाजायला लागते, खत टाकायला लागतंय, एवढं सगळं करून त्याला सांभाळायला लागतंय पुढच्या पोरागत. हा, मोठं करायला लागतंय, पावसापासून उन्हापासून वाचवायला लागतंय.
हा.
हा, लय काय जास्त चालत नाही, काय कमी चालत नाही.
बरोबर.
एवढं सगळं करून त्या शेतकऱ्याच्या उसाला भाव नाही.
अरे वा रा रा रा.
कळालं?
हा.
एवढं सगळं करून त्या शेतकऱ्याच्या उसाला भाव नव्हता आणि आपल्या प्रवीण भाऊनी काय केलं तर त्या शेतकऱ्याच्या उसाला भाव यावा म्हणून आंदोलन केलं आणि त्या शेतकऱ्याच्या उसाला भाव आणून दिला.
हा. हा. म्हणजे ज्या शेतकऱ्याने भाव नव्हता ते आपले प्रवीण भाऊ भाऊ प्रवीण भाऊ मानेंनी आंदोलन करून तो भाव मिळवला, त्यांना दिला, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू दिलं, आनंद दिला.
हा. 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 हा.
वा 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 वा, चांगला आहे की मग.
हा. आणि तुला सांगतो बाबा, तू रक्षाबंधनला तुझ्या हातावर किती राखी असतात रे बाबा?
हा हा. <laughs> एकच असतंय.
एक असत्या.
होय.
आमच्या प्रवीण कधी रक्षाबंधनला आलास का नाही तर आमच्या प्रवीण भाऊंचा हात बघायचा, इथनं इथवर आणि इथनं इथवर राखी असत्यात.
हा. दुनियात वा वा, किती लाडक्या बहिणीचं प्रेम मग.
हा हा, किती विश्वास असेल बहिणीचा भावावर?
हा मग काय.
हा, किती विश्वास असेल?
हा. लय विश्वास.
काहीतरी त्यांनी त्यांच्या समस्या सोडवल्या असतील, बहिणीच्या समस्या ऐकल्या असतील, त्याचं निराकरण केलं असेल, म्हणूनच ना.
हा. बरोबर. हा. बरोबर.
हा, म्हणूनच ना आतापर्यंत ऐकलंयस ना बाबा, राजाचा पोरगा कोण असतोय रे?
हा. बरोबर. हा, राजाचा पोरगा राजाच असतो, राजाच असतो.
राजाचा पोरगा. पण आमचा प्रवीण भाव कुठल्याही राजकारणी घरातनं आलेला नाही, तर आमचा प्रवीण भाव गोरगरीब कुटुंबातनं आलेला आहे.
हा.
कळालं?
कोणतंही राजकारण नाही.
आजही ते रस्त्यानं चालत फिरून लोकांच्या समस्या ऐकतात.
हा. अरे वा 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 वा.
मला सांगा, गोरगरिबाच्या समस्या फक्त एक गोरगरिबाच्या घरात आलेलं पोरगच जाणू शकतं.
बरोबर.
सामान्य जनतेच्या समस्या बंगल्यात बसलेला कोण नाही, तर गोरगरीब जनतेचा माणूसच जाणू शकतो. आणि ते आमचं प्रवीण भाऊ आहेत.
अरे वा वा, मग वाजवा की टाळ्या त्याच्या मायला. म्हणजे आपल्या गोरगरिबांमध्ये मिसळून राहणार आपला नेता आहे, सर्वसामान्य लोकांचा प्रश्न सोडवणार आपला नेता आहे, काय खुपतंय काय दुखतंय बघणार आपला नेता आहे, त्याच्यासोबत चालणार आपला नेता आहे.
हा. हा. हा.
मग महाराज मला काय वाटतं माहितीये का, आपलं काम काय आहे, येते दोन तारखेला मतदान आहे, आपल्या सर्वसामान्यांचा आपला नेता आहे, मग आपलं कर्तव्य आहे या दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं आहे.
हा. हा. काम हा. हम्म. हा.
हा त्यांचं चिन्ह काय माहिती आहे?
हा, घड्याळ.
घड्याळ.
हा.
या घड्याळ चिन्हासमोर काय दाबायचं आहे?
बटन.
बटन दाबायचं आहे.
हा.
आणि आपल्या प्रवीण भाऊ माने यांना काय करायचं आहे?
निवडून द्यायचं आहे.
निवडून द्यायचं आहे.
कोण मंडळी काय म्हणतो, आष्ट्याचा विकास पाहिजे नव, पाहिजे नव, वाटतंय नव आपल्या समस्या सुटल्या जाव्या, आपल्या आपल्या सामान्य नागरिकाकडे लक्ष दिलं जावं, आपल्या सगळ्या समस्या सुटल्या जाव्या, आष्टा भागाचा विकास झाला पाहिजे, आष्टा भागा आष्टा भागात जे नाही ते पण आलं पाहिजे, एम I D C उभारल्या पाहिजेत, नोकरी आल्या पाहिजेत.
काय म्हणता? पाहिजे की. पाहिजे. हा.
वाटतंय नव?
वाटतंय की.
वाटतंय नव?
होय.
तर आष्टा भागाच्या विकासासाठी येत्या दोन तारखेला मतदान आहे.
हा.
किती तारखेला?
दोन तारखेला.
म्हणून मी काय म्हणतो, अरे दोन तारखेला कान देऊन ऐका मंडळी, किती तारखेला?
काय म्हणता? हा. दोन तारखेला.
किती तारखेला?
दोन तारखेला.
किती तारखेला?
दोन तारखेला.
अरे दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं.
अहो, जाणार की.
जाणार नव?
असं की जाणार.
अरे दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं, घड्याळ चिन्ह बघून बटन दाबायचं.
ए, दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं, घड्याळ चिन्ह बघून बटन दाबायचं.
अरे दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं, घड्याळ चिन्ह बघून बटन दाबायचं.
ए, दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं, घड्याळ चिन्ह बघून बटन दाबायचं.
अरे प्रवीण माने आपले नेता, त्यांच्याच हातात देऊया सत्ता.
ए, त्यांच्याच हातात देऊया सत्ता, त्यांच्याच हातात देऊया सत्ता,
प्रवीण माने आपले नेता, त्यांच्याच हातात देऊया सत्ता.
त्यांच्याच हातात देऊया सत्ता, त्यांच्याच हातात देऊया सत्ता.
या अशा नेत्याला, या खऱ्या नेत्याला, या अशा नेत्याला आपण निवडून द्यायचं.
हा. होय होय. देणार की.
देणार नव मंडळी?
होय, देणार.
देणार नव? तर या अशा नेत्याला आपण निवडून द्यायचं. दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं.
ए, दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं, घड्याळ चिन्ह बघून बटन दाबायचं.
दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं, घड्याळ चिन्ह बघून बटन दाबायचं.
ए, दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं, घड्याळ चिन्ह बघून बटन दाबायचं.
ही जादू अशी मंडळी ऐका, ही जादू अशी, ही जादू अशी प्रवीण माने या नावात.
आ आ आ ए, ही जादू अशी प्रवीण माने या नावात,
ही जादू अशी प्रवीण माने या नावात.
ही जादू अशी प्रवीण माने या नावात.
अरे आलं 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 घड्याळ आपल्या दारात.
ए, आलं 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 घड्याळ आपल्या दारात.
अरे आलं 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 घड्याळ आपल्या दारात.
ए, आलं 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 घड्याळ आपल्या दारात. तर मंडळी, येत्या दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं. किती तारखेला? दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं. आपले नगर परिषदेचे अधिकृत उमेदवार प्रवीण भाऊ माने यांचं चिन्ह आहे घड्याळ. काय आहे चिन्ह? काय आहे चिन्ह? या घड्याळ चिन्हासमोर बटन दाबायचं आहे. आपल्या प्रवीण भाऊ माने यांना प्रचंड मतांनी विजय करायचा आहे, विजय करायचा आहे, विजय करायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, सगळ्यांना सांगायचं आहे, आजोबांना सांगायचं आहे, आजीला सांगायचं आहे, काकाला सांगायचं आहे, काकूला सांगायचं आहे, मामाला सांगायचं आहे, मामीला सांगायचं आहे, सगळ्यांना सांगायचं आहे. ध्यानात ठेवायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे, निवडून द्यायचं आहे, निवडून द्यायचं आहे, निवडून द्यायचं आहे. धन्यवाद.